जळगावच्या वाघूर नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात झालेल्या जोरदार पावसामुळे वाघूर नदीला मोठा पूर आला आहे. त्यामुळे जामनेर तालुक्यातील वाघूर नदीने धोक्याची पातळी घेतली असून पाण्याचा स्तर वाढत आहे. वाघूर नदीकाठच्या नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये, आपले पशुधनाला नदीकाठी जाऊ देऊ नये असे इशारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. पिंपळगाव बुद्रुक, पिंपळगाव खुर्द, हिवरी, हिवरखेडा, दिगर, पहूरपेठ, पहूर कसबे या गावातील नदीकाठच्या हजारो हेक्टरवरील केळी व कपाशीचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता ही घटना जामनेर तालुक्यातील या गावांमध्ये उघडकीस आली आहे.